तर आज आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपण 21 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंतच्या आमच्या ज्या महिला आहेत यांना महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय केला. मला सांगताना आनंद वाटतो, आपण परवापासून पैसे टाकणं सुरू केलं आहे. 17 तारखेला 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचे पैसे हे त्या ठिकाणी जमा झालेले असतील. त्यानंतर ज्यांचे फॉर्म आलेले आहेत सप्टेंबरमध्ये त्यांच्या, म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये त्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीनही महिन्याचे पैसे आम्ही जमा करणार आहोत. एकाही बहिणीला आम्ही वंचित ठेवणार नाही. आज 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये आपण टाकणार आहोत. आता काही सावत्र भाऊ देखील तयार झाले आहेत. ते सावत्र भाऊ अलीकडच्या काळामध्ये महिलांना खोटं सांगतात. पहिल्यांदा तर यांनी प्रयत्न केला, हे कोर्टामध्ये गेले, हे काँग्रेसचे लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाला सांगितलं ही योजना बंद करा, दुसरे कामं केले पाहिजे, त्या कामांकरता पैसा पुरणार नाही, लाडकी बहीण योजना बंद करा. पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि सांगितलं आम्ही बंद करणार नाही. काँग्रेसवाल्यांची याचिका कोर्टाने फेटाळली, त्यांचे प्रयत्न या ठिकाणी तोकडे पडले. मग सांगितलं, म्हणाले 3च महिन्याकरता पैसे. आम्ही त्या ठिकाणी बजेटच त्यांना दाखवलं. दरवर्षी बजेटमध्ये मार्च पर्यंतची तरतूद करतो, मार्च मध्ये पुढच्या मार्चची तरतूद करतो. आम्ही त्यांना दाखवलं, आम्ही 31 मार्च 2025 पर्यंतची सगळी तरतूद त्यात ठेवली आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी पुन्हा आम्हालाच निवडून देणार आहेत. पुन्हा पुढच्या वर्षीचं बजेट तयार करू, त्या पुन्हा एक वर्षाकरता एवढेच पैसे या ठिकाणी ठेवू. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे ज्या प्रकारे या योजनेचा विरोध करतायत आमच्या लाडक्या बहिणींनो, चुकून दुर्दैवाने हे जर सत्तेवर आले, जसं मागच्या वेळेस उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धवजी सरकारमध्ये आले, महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाविकास आघाडीने पहिलं काम काय केलं, मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सुरू केलेल्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या, एकही योजना नाही. जलयुक्त शिवारपासनं तर शेतकऱ्यांपर्यंत जेवढ्या योजना तयार केल्या होत्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या. तर लाडकी बहीण योजना देखील हे बंद करतील, पण त्यांना ती लाडकी बहीण योजना बंद करण्याची संधी आमच्या लाडक्या बहिणी देणार नाहीत. पुन्हा एकदा त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल आणि आमच्या लाडक्या बहिणींना अशा प्रकारे हे जी योजना आहे त्या योजनेचा पैसा सातत्याने त्या ठिकाणी निश्चितपणे मिळत राहील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.